तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे सिटी लँडमध्ये. फ्लॅटच्या भावात घर आहे गाईस, 2 BHK घर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा गाईस, हे आहे 2 BHK घर. हे सगळे 2 BHK घर आहे. आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे गाईस. तुम्हाला नंतर प्राईज वगैरे सगळं सांगतो. 2 BHK घर आहे आणि इकडले जे आहे हे सगळे सॉल्व आउट झालेले आहे, म्हणजे गेलेले आहे. आता सध्या इकडले फक्त दोन तीनच बाकी आहे. चला बघू आतमध्ये जाऊन. सगळं POP वगैरे सगळं तयार होणार, आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. तर चला गाईस बघू आपण आतमध्ये जाऊ. इथे टाका आहे, हे सगळं आता सध्या कन्स्ट्रक्शनमध्ये आहे म्हणून असं आहे. चला आतमध्ये. तर गाईज हा हॉल आहे. इथे POP वगैरे सगळं लागणार आहे. POP खाली स्टाईल लागणार आहे. आता आपण आतमध्ये जाऊ. ते समोर आतमध्ये आल्यावर इथे संडास बाथरूम आहे गाईस. हे संडास बाथरूम आहे, असं तयार होणार आहे, वेळ अजून याला. आणि इथे वॉश बेसिंग राहणार आहे. आणि आता समोर जाऊ. इकडे गेल्यानंतर किचन आहे गाईस, बघू शकता किचन. हे किचन आहे, म्हणजे तयार होऊन राहिलं आहे. आणि आता समोर आल्यानंतर इकडे वॉशिंग एरिया, हा वॉशिंग एरिया गाईस इथे गाईस. चला आपण आता वरती जाऊ. वरती 2 बेडरूम आहे गाईस. चला ह्या पायऱ्या आहे, बघू शकता. हे असं वरतं पायऱ्या आहे. आता आपण इथून राईट आल्यानंतर इथं पहिलं बेडरूम लागते गाईस. इकडे हे बघा पहिलं बेडरूम आहे. हे बेडरूम इथे POP लागणार आहे वरती बेडरूममध्ये, खाली स्टाईल राहणार आहे, खिडकी लागणार आहे. आणि हे आपलं गॅलरी, अशी गॅलरी आहे. व्ह्यू बघा गाईस, गॅलरीमधून पूर्ण सिटी लँड दिसत आहे इथून. चला दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊ. दुसऱ्या बेडरूममध्ये यासाठी इथे संडास बाथरूम आहे, इंडिव्हिज्युअल संडास बाथरूम आहे. आणि हे बेडरूम आहे. इथे ह्या बेडरूममध्ये पण POP लागणार आहे. आणि इथे खिडकी आहे गाईस, हे बघा मोठी खिडकी आहे, हे लागणार आहे इथे. बघू शकता इथे घर वगैरे आता तसं चालू आहे, बघू शकता. हे असं होतं. आणि वरती टॅरिसवर जायला पण वरती पायऱ्या दिल्या त्यांनी. आता आपण पायऱ्या वरती जाऊ, टॅरिसवर जाऊ आपण. इकडे टॅरिस आहे, सध्या अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे.
बघू शकता. हे टेरेस आहे, हे असं आहे पूर्ण. बाहेरचं वातावरण बघा गाईस कसं आहे तर पूर्ण समोर आजूबाजून लेआउट पडलेले आहे आणि इथेच हे घरं पण आहे. हे पूर्ण सॉल्आउट झालेलं आहे गाईस, हे पूर्ण गेलेले आहे. तर चला गाईस खाली जाऊ आपण आता. समोर पण लेआउट पडलेलं आहे, गेलेलं आहे सॉल्आउट झाला. चला गाईस खाली जाऊ. बघू शकता असं आहे. तर गाईस असं हे घर आहे आणि मी म्हटलं होतं ना फ्लॅटच्या भावात घर. तर गाईज याची किंमत ठेवली आहे 27 लाख रुपये. 2 BHK घर फक्त गाईज 27 लाख रुपये आहे. हे असे आहे तयार केलेले, त्यातले सगळे सॉल्व आउट झालेले आहे, सगळे गेलेले आहे, सगळे विक्री झालेले आहे. आणि समोर पण हे जे आहे तयार जे समोर दिसून राहिले आहे ते पण सगळे गेलेले आहे. बस आता हे त्याच्यातले 2-4 बाकी आहे. जर कोणाला हे लागल्यास आमच्याशी संपर्क करावा गाईस. असे हे घर आहे. जसं हे घर होते जे माझ्या मागे आहे. जर कोणाला फक्त याची किंमत 27 लाख रुपये ठेवली आहे तर 27 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. फ्लॅटच्या भावात घर होतं आहे. जर कोणाला लागत असेल आपल्या amravati त फ्लॅट, घर किंवा शेती वगैरे जर विकायची असेल तर आमच्याशी संपर्क करावा किंवा घ्यायची असेल तरी पण. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.